नमस्कार मंडळी, Sixth Sense Power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की कावळ्याचे संकेत, कावळा कोणते संकेत देतो किंवा कावळ्याचे संकेत शुभ असतात की अशुभ. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, निसर्गाने सर्व पशु पक्षी प्राण्यांना कमी अधिक प्रमाणात सिक्स्थ सेन्स दिलेला असतो. प्रत्येकामध्ये काहीतरी वैशिष्ट्य असते, नैसर्गिक शक्ती असते. शकूनशास्त्रातही कावळ्याच्या शकून अपशकुनाबद्दल माहिती मिळते. कावळ्याबद्दल लोकांच्या अनेक समजुती आहेत. आपल्या सर्वांना एक गोष्ट लहानपणापासून माहिती असते, ती म्हणजे कावळा ओरडला की घरी पाहुणे येतात आणि घराच्या आसपास दिसल्यास काहीतरी वाईट बातमी मिळेल. अनेक लोकांचा यावर विश्वास असतो, तर काही मंडळी याला अंधश्रद्धा म्हणतात. शकूनशास्त्रामध्ये मुंगूस, कबूतर, मांजर, कुत्रा, टिटवी यासारखे अनेक प्राणी पक्षी आहेत की ते संकेत देत असतात आणि त्या संकेतांचा अर्थ आपल्याला समजला पाहिजे. कावळ्याचे अनेक संकेत आहेत, ते आपण बघूयात. कावळ्याचे शकून पाहताना कावळा कोणत्या ठिकाणी बसला आहे, झाड असल्यास ते सुकलेले किंवा म्हणजे वाळलेले आहे का किंवा बहरलेले आहे का, स्थान कसे आहे हे पाहावे. तसेच कावळा कोणत्या दिशेकडे तोंड करून आवाज करीत आहे, ती दिशा कोणती आणि कशी आहे, कावळ्याचा ओरडतानाचा आवाज कसा आहे, म्हणजे शांत आहे का, कर्कश आहे का किंवा कर्णकटू असा आहे हे पाहावे. आपल्या पूर्वेला आहे की पश्चिमेला आहे हे सुद्धा बघितले जाते. कावळा सकाळी भूक लागल्यामुळे आवाज करीत असल्यास ते निरर्थक मानले जाते. शास्त्रीय दृष्टिकोनातून बघितलं तर काक मैथून पाहणे हे अशुभ असते. कावळा मैथून करताना सहसा दिसत नाही. कावळे रात्री क्वचितच आवाज करतात. कावळ्याच्या ओरडण्याला प्रसंगानुसार महत्त्व आहे. कावळा जर पहिल्या प्रहरी पूर्वेला ओरडला तर याचा अर्थ विजय, स्त्रीप्राप्ती, धनप्राप्ती किंवा मनातील इच्छा पूर्ण होतील असे संकेत असतात. आग्नेय दिशेला ओरडताना दिसल्यास यश मिळण्याचे संकेत असतात. सकाळी उत्तरेला कावळा ओरडताना दिसणे म्हणजे आकस्मिक धनप्राप्तीचा योग मानला जातो. सकाळी दक्षिण दिशेला बसून बोलणारा कावळा अशुभ संकेत देतो. कावळा कर्कश स्वरामध्ये ओरडत असल्यास धनहानी, मनुष्यहानी, रोग, पराजय होईल असे संकेत देत असतो. कावळा सकाळी पश्चिमेला ओरडणे मिश्र फल दर्शवतो. पाऊस येण्याची सूचना तसेच घरगुती भांडण, वादविवादसुद्धा दर्शवतो. प्रिय व्यक्तीची भेट आणि पाहुणे येतील असे सुद्धा संकेत असतात. दुसऱ्या प्रहारामध्ये कावळा पूर्वेला ओरडला तर जोडीदाराची भेट, उत्तरेला ओरडल्यास सुख, पश्चिमेला ओरडल्यास संतती लाभदायक तर संततीला लाभदायक, तर दक्षिणेला ओरडल्यास मान सन्मान मिळण्याचे संकेत असतात. तिसऱ्या प्रहरी कावळा पूर्वेला ओरडल्यास पाऊस येईल, चोरीचे भय तसेच शत्रूवर विजय मिळण्याचे संकेत असतात.
उत्तरेला ओरडल्यास शुभ, पैसा मिळेल. पश्चिमेला ओरडल्यास शत्रुनाश, इच्छापूर्ती, तर दक्षिणेला ओरडला तर मानहानी होईल, अशुभ घडेल असे संकेत असतात. चौथ्या प्रहरामध्ये कावळा पूर्वेला ओरडला तर सन्मान मिळण्याची तसेच अशुभ वार्ता कानावर पडण्याची शक्यतासुद्धा असते. उत्तरेला ओरडल्यास धनलाभ, सुखाचा प्रवास. पश्चिमेला ओरडल्यास ज्याच्याकडून आपल्याला धनप्राप्ती होईल अशी व्यक्ती भेटेल, तर दक्षिणेला ओरडल्यास अशुभ संकेत असतात. अशा वेळी सावध राहण्याचा इशारा असतो. वैशाख महिन्यामध्ये कावळा आरडाओरडा न करता हिरव्या दाट पानं असलेल्या वृक्षावर घरटं करीत असेल तर चांगला पाऊस होईल, हंगाम चांगला जाईल असे संकेत असतात. तर सुकलेल्या वृक्ष किंवा काटेरी झाडावर जर घरटे करेल तर दुर्भिक्ष किंवा अनावृष्टी होण्याची शक्यता असते. गर्द झाडीमध्ये पूर्वेच्या फांदीला जर घरटं केलं तर चांगला पाऊस पडेल, त्यावर्षी पिके चांगले येतील, हंगाम चांगला येईल असे संकेत असतात. दक्षिण भागात घरटे केल्यास अनावृष्टी, रोग, भय असे संकेत असतात. वाळलेल्या झाडावर घरटं बांधणं म्हणजे या अतिवृष्टी आणि विनाशाचे संकेत असतात. रस्त्याने जाताना कावळ्याची विष्ठा अंगावर पडल्यास कार्य सफल होईल, अविवाहितेवर पडल्यास विवाह होईल. समोर कावळा दिसल्यास दाणे टाकावे, कार्यसिद्धी होते. कावळा मस्तकाला स्पर्श करून गेल्यास अशुभ असते, नैराश्य, दुःख वाटायला येते. सकाळी रस्त्याने जाताना कावळा पायाजवळ येऊन पडणे हे सुखी जीवनाचे संकेत असतात. आपल्या ताटातील पदार्थ कावळ्याने पळवल्यास अपयश मागे लागते. कावळ्याकडून एखादी वस्तू डोक्यावर पडल्यास लाभ होतो. जर एखाद्या ठिकाणी खूप कावळे भांडत असतील, फिरत असतील तर त्या भागातील मुख्य व्यक्ती असेल, कोणी नेता असेल तर त्याच्यासाठी हा धोक्याचा इशारा असतो किंवा धोका निर्माण झाल्याचे हे संकेत असतात. सकाळी घराच्या छपरावर कावळा मेलेला आढळल्यास संकट येणे, घरासमोर कावळ्याने एखादी वस्तू टाकणे हा लाभ होण्याचे संकेत असतात. चौथ्या प्रहरी कावळ्याने डोक्यावर घिरट्या घातल्यास शुभ वार्ता मिळेल. सुक्या लाकडावर बसून ओरडेल तर शुभ संदेश मिळण्याचे संकेत आहेत. तर मंडळी, शकूनशास्त्रात वेगवेगळ्या प्रकारचे शकून अपशकून सांगितलेले आहेत. आपले पूर्व परंपरागत ज्ञान, मनोरंजन आणि माहिती पुढच्या पिढीला कळावी या उद्देशाने हा व्हिडिओ बनवला आहे. अंधश्रद्धा पसरवण्याचा कोणताही उद्देश नाही. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.